महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. वाढत्या उन्हामुळे सर्वच अंगणवाडी शाळात आणि परीक्षेत मोठा बदल. पालक, विद्यार्थी आणि शिक्षकांमध्ये संताप. पंचवीस एप्रिलपर्यंत पहा बातमी सविस्तर. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऐन उन्हाळ्यातील परीक्षावर शिक्षक आणि पालकांचा संताप. पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार परीक्षा. पुणे. राज्यभरातील सर्वच शाळांच्या वार्षिक परीक्षेसाठी शिक्षण विभागाने वेळापत्रक प्रसिद्ध केले आहे. यावर्षीच्या परीक्षा पंचवीस एप्रिलपर्यंत चालणार असल्याने पालक आणि शिक्षकांमधून नाराजी व्यक्त होत आहे. वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक बदलण्याची मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाने केली आहे. दरवर्षी प्राथमिक आणि माध्यमिक शाळा परीक्षा एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात होत असतात. पंधरा एप्रिलपर्यंत परीक्षांचे कामकाज पूर्ण होऊन पुढील पंधरवड्यात वार्षिक निकालपत्रक तयार करून एक मेला निकाल जाहीर केला जातो. मात्र यावर्षी उशिरा होणाऱ्या परीक्षामुळे शिक्षकांना आणि अडचणीत तोंड द्यावे लागत आहे. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघाच्या राज्याध्यक्ष बाळासाहेब मारणे यांनी याबाबत अधिक माहिती दिली. राज्याध्यक्ष मारणे म्हणाले की, राज्य शासनाच्या शिक्षण विभागाने राज्यभरातील सर्वच माध्यमाच्या सर्व व्यवस्था व्यवस्थापनाच्या शाळांसाठी वार्षिक परीक्षामध्ये एक वाक्यता राहावी. परीक्षेनंतर शिक्षकांची कामे. वार्षिक परीक्षेनंतर शिक्षकांना पेपर तपासणी, संकलित मूल्यमापन, नोंदवही पूर्ण करणे, पेंड परीक्षेचे गुण ऑनलाईन भरणे, निकालपत्रकांना मंजुरी करणे देणे यासारखी कामे करावी लागतात. तसेच फेब्रुवारी महिन्यात शिक्षकांना अध्यापनासाठी वेळ देण्याऐवजी त्यांना महिनाभर प्रशिक्षण देणे आणि ऐन उन्हाळ्यात एप्रिल महिन्यात विद्यार्थी आणि शिक्षकांना तसेच मुलांची उपस्थिती राहण्यासाठी वार्षिक परीक्षेचे वेळापत्रक प्रसिद्ध केले आहे. एप्रिल अकरापर्यंत ही परीक्षा सुरू राहणार असल्याने या वेळापत्रकात पालक आणि शिक्षकांनी आक्षेप घेतला आहे. वार्षिक परीक्षेसोबत संकुलित संकलित मूल्यमापन, पेंड चाचणी आयोजन करण्याच्या सूचना आहेत. शिक्षक आयुक्तालयाच्या परिपत्रकातील वेळापत्रकाप्रमाणे परीक्षा पार पडल्यास शेवटचा पेपर पंचवीस एप्रिल रोजी आहे. त्यानंतर निकालापर्यंत फक्त चार चार ते पाच दिवस कालावधी उपलब्ध आहे. जास्त विद्यार्थी संख्या असणाऱ्या शाळांमध्ये निकालाच्या कामासाठी खूप कमी कालावधी मिळत आहे. अशा परिस्थितीत एक मे रोजी निकाल कसा जाहीर करणार, असा प्रश्न शिक्षकापुढे आहे. ऐन उन्हाळ्यात ऐन उन्हाळ्यात मुलांचे हाल होण्याची चिन्हे आहेत. धन्यवाद.